तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे जॉब कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे, त्याचे कोणते फायदे आहेत, त्यानंतर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर जॉब कार्ड काढू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्हाला घरकुलासाठी, विहिरीसाठी जे काही इथं जॉब कार्ड लागणार आहे तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं जॉब कार्ड काढून घ्या. सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर दोन पोर्टलचे लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इथं मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले किंवा तुम्ही इथं जॉब कार्डसुद्धा टाकू शकता, Job card download महाराष्ट्र. तर इथं टाकल्यानंतर तुम्ही जॉब कार्ड download यावरती पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, किंवा याची जी लिंक आहे डायरेक्टली आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर इथं आल्यानंतर जॉब कार्ड यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जे काही आपलं इथं पेज ओपन होईल, तर इथं आपलं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करायचं आहे. जे की तुम्हाला जॉब कार्ड ओल्ड पाहिजे की नवीन पाहिजे, 2023 आणि 24चा आपण सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे, डिस्ट्रिक्ट आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर डेमोसाठी मी जी इन्फॉर्मेशन इथं भरत आहे, त्यानंतर इथं माझा जिल्हा, त्यानंतर माझा तो काही तालुका आहे ते सिलेक्ट करणार आहे, त्यानंतर गावाचे जे काही नाव आहे तर इथं डेमोसाठी मी संपूर्ण इन्फॉर्मेशन भरत आहे. तुम्हाला ज्या कोणाचं काढायचं असेल त्याची डिटेल्स इथं तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर प्रोसेसवरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. तर डेमोसाठी मी एखाद्या गावाचं नाव सिलेक्ट करणार आहे. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर जॉब कार्ड इथं तुम्ही बघू शकता, इथं जे काही जॉब कार्ड संपूर्ण जॉब कार्ड गावातील जेवढे काही लोकांचे असतील तर तुम्ही कोणाचेही जॉब कार्ड घरबसल्या काढू शकता. तर इथं तुम्हाला ब्ल्यूमध्ये लाईन दिसत असेल तर सिम्पली तुम्हाला त्यावरती ज्या कोणाचा काढायचा असेल तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण डेमोसाठी एखाद्यावरती क्लिक करून घेऊया. तर इथं त्याचे नाव तुम्हाला इथं दाखवेल. तर तुम्ही बघू शकता तुमच्या त्याचे जे काही प्रिंटआउट आहे तिथून द्यायचे आहे. तर इथं फॅमिली ID मध्ये इथं तुमचा जो काही पासपोर्ट आहे ज्या कोणाच्या नावानं असेल त्याचा पासपोर्ट इथं लावा. त्यानंतर याचे जे काही प्रिंटआउट काढून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचं जे काही जॉब कार्ड आहे ते बनवू शकता व घरबसल्या काही मिनिटांमध्येच तुम्ही तुमचं जॉब कार्ड काढू शकता. तर अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुमचं जॉब कार्ड निघत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तुम्ही कोणाच्याही घरबसल्या तुम्ही तुमचं जे काही जॉब कार्ड आहे ते काढू शकता व नवीन जॉब कार्ड कशा प्रकारे काढायचे सर्व अपडेट्स तुम्हाला चॅनलला बघायला मिळतील. Thank you.